आपल्यासोबत आहेत श्री अक्कलकोट राजघराण्याचे पुजारी, ज्यांचं नाव आहे श्रीपाद पुजारी आणि ते चोळप्पा महाराजांचे वंशज पण आहेत. त्यांच्याकडून आपण जो मणी आहे, महाराजांच्या हातामध्ये जो मणी आहे सूर्यमणी, त्याबद्दल आपण थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हा जो मणी आहे राजघराण्यापासून केव्हापासून आहे?
जेव्हा स्वामी महाराज अक्कलकोटला आले त्यावेळेला स्वामी महाराज 21 वर्ष इथं वास केलेला आहे अक्कलकोटामध्ये. स्वामी महाराजांची जेव्हा प्रथम भेट झाली ते ह्या गणेश मंदिरात, म्हणजे जे पोथीमध्ये उल्लेख केला असतो, ऐकला असाल, तर स्वामी महाराज ज्या वेळेला इथं ह्या मंदिरात होते त्यावेळेला अक्कलकोटचे मालोजी राजे दुसरे ते त्यांची इथं स्वामी महाराजांची त्यांची पहिली भेट झालेली आहे. आणि त्यावेळेला स्वामी महाराजांनी त्यांना दृष्टांत दिलेला आहे की बाबा या अक्कलकोट घराण्यासाठी म्हणजे मी इथं आहे आणि माझा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहील. त्यावेळेला त्यांनी स्वामींनी त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. आणि नंतर असंच एका प्रसंगामध्ये ज्यावेळेला स्वामींची आणि मग राजांची सेवा दृढ झाली त्यावेळेला स्वामींनी राजेसाहेबांना त्यांच्या म्हणजे वंशवृद्धीसाठी आणि त्यांच्या एकूणच त्यांच्या परिवाराच्या सुरक्षतेसाठी म्हणून हा सूर्यमणी स्वामींनी त्यांना दिलेला आहे.
आणि हा जो मणी गणेश मंदिरामध्ये ठेवला आहे म्हणजे सर्व स्वामी भक्तांसाठी म्हणजे दर्शनासाठी, तर हा हे कितवं वर्ष आहे ठेवण्याचं?
हो, आता म्हणजे जवळपास 2020च्या नंतर म्हणजे राजांनी म्हणजे थोडं अक्कलकोटात यायला सुरुवात केली थोडी. म्हणजे ते आधी येत होते, पण नंतर नंतर जसं आमचे जे मोठे राजे होते माननीय श्री श्रीमंत संयुक्ता राजे भोसले, त्यांच्या निधनानंतर सगळे जबाबदारी पूर्ण आमच्या राजांच्या म्हणजे लहान वयातच खांद्यावर पडली. मग ते हळूहळू इथं येऊन सगळे त्यांनी म्हणजे कारभार बघायला चालू केला. आणि नंतर त्यांना म्हणजे वाटलं की बाबा हा जो सूर्यमणी आहे हा स्वामींनी दिलेला आहे, हा त्यांना माहीत होतं. पण त्यांची एक इच्छा झाली की बाबा हा जो मणी आहे तो जसा आपल्याला दररोज पूजनामध्ये असतो, तर त्यांची एक इच्छा आहे की बाबा हा मणी आपल्या अक्कलकोटचे जे मूळ लोक आहेत किंवा इतर जे स्वामी भक्त आहेत त्यांना एक दर्शनासाठी एक दिवस उपलब्ध हवा. मग त्या इच्छेनुसार मग त्यांनी एक दिवस ठरवला. तर त्यांनी हा स्पॉट एवढ्यासाठी निवडला की स्वामी महाराजांची आणि मालोजीराजे दुसऱ्यांची तिथे ह्यांची मूळ पहिली भेट जी इथं झालेली आहे, त्यामुळं ह्या संस्थानाला म्हणजे ह्या मंदिराला महत्त्व जास्त आहे. त्यामुळं मग राजाने ह्या मंदिराचं त्यांनी म्हणजे निवड केली आणि इथंच आपण लोकांना सूर्यमणीचं दर्शन ठेवू असं त्यांनी म्हणजे नियोजन केलं. आणि त्याच्यानंतर हा आता प्रवास चालू झाला. तर जवळपास 5-6 वर्ष झालेले आहे.
आणि तो दिवस गुरुपौर्णिमेचा आहे?
नाही, तो दिवस हा गुरुपौर्णिमा आहे.
बरोबर.
हां, आणि स्वामींनी ज्या वेळेला राजेसाहेबांना म्हणजे मणी दिला आणि सांगितलं तो माघ शुद्ध म्हणजे माघ वद्य प्रतिपदा, तो त्याला गुरु प्रतिपदा म्हणतो. हां, पण त्यावेळेला कसं थोडं म्हणजे पहिल्यांदा सर्व ठरवलं होतं की बाबा म्हणजे त्या दिवशी ठेवावं किंवा असं विचार होता. पण त्यावेळेला थोडं वातावरण म्हणजे उष्ण असतं आणि म्हणजे एकंदरीतच म्हणजे सोयी त्यावेळेला लोकांच्या कमी असतात, त्यामुळे आणि हा गुरुपौर्णिमेचा औचित्य साधून सगळे लोक अक्कलकोटात दर्शनाला येतात, त्यामुळे त्यांनी हा दिवस योग्य निवडला.
आणि तुम्हाला ही पूर्ण माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि सूर्यमणी तुम्ही पाहिला आहे का नाही हेही कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.